येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप शाळेमध्ये चार शिक्षकांना निरोप देताना विद्यार्थ्यांना गहिवरून आले. पिंपळगाव लेप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चार शिक्षकांची प्रशासकीय बदली झाल्याने शाळेतील मुलामुलींच्या डोळ्यातून अश्रू वाहिले. आपले वर्ग शिक्षक शाळेत निरोप घेण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रवेशद्वारावरच या शिक्षकांची वाट पाहिली. शिक्षकांचं शाळेत आगमन झाल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं, मात्र अंतःकरणातून त्यांना दुःखही होतच. शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना जवळ घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. जुन्या आठवणींना बाजूला ठेवत नव्या आठवणींची उजळणी घेतली. परंतु बदली झालेल्या शिक्षकांचे देखील अंतःकरण जड झाल्याने शिक्षिका श्रीमती कल्पना बोचरे, योगेश देशमुख, दगुजी सोनवणे, योगिता पोटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डोळ्यातून पाणी वाहिलं. यावेळी विद्यार्थ्यांना गहिवरून आल्याने मुले मुली अक्षरशः रडू लागले. शिक्षक आपल्या संवादातून विद्यार्थ्यांना यावेळी माहिती देत होते. कोणत्याही शिक्षकाला शासकीय आदेश आल्यानंतर ती शाळा सोडावीच लागते. याच पद्धतीने आमची या शाळेतून दुसऱ्या शाळेत नियुक्ती झाल्याने तेथे जाणं हे तितकंच महत्त्वाचं. मात्र विद्यार्थ्यांसोबत आमची नाळ ही कायमस्वरूपी जुळलेली आहे, असंही यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. बऱ्याच मुलामुलींनी शिक्षकांना निरोप देताना आपली मनोगत व्यक्त करत आपल्या अश्रूंना वाट मोकळी केली. शाळेतील शिक्षकांची प्रशासकीय बदली झाल्याने त्यांना शाळेच्या वतीनं अगदी जड अंतःकरणाने निरोप देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिक्षक, पालक, ग्रामस्थ यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच बदली झालेल्या शिक्षकांकडून तसेच शिक्षिका कल्पना बोचरे यांनी शाळेत एक आपली आठवण राहावी म्हणून निरोप देताना प्रत्येक विद्यार्थ्याला लेखन साहित्य भेट दिलं. त्याचबरोबर शाळेला देखील एक कलर प्रिंटर भेट दिला. यावेळी मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे, संजय वरपे, नईम मणियार, संतोष गायकवाड, सूर्यभान पैठणकर, अर्चना बिन्नर, सुनील गीते, संदीप गायकवाड, शीतल सानप, बाबासाहेब गोरे तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किरण गागरे, उपाध्यक्ष सीमा ढोकळे, सदस्य विनोद आहिरे, सुनील दुनबळे, माणिक रसाळ, साहेबराव दोंडे, दिगंबर दौंडे, एकनाथ रेंढे, नवनाथ गायकवाड, बाळू फडे, योगिता रसाळ, राधिका रसाळ आदींसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्र संचलन कुमारी वैभवी सांबरे, कुमारी ऋतुजा काळे यांनी केलं.
आमच्या शाळेतील तीन शिक्षकांची बदली झाली. श्री श्रीमती बोचरे मॅडम, श्री सोनवणे सर आणि श्री देशमुख सर यांनी आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन केले आणि त्यांच्या मुलांसारखेच आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल सरांचे धन्यवाद. आणि यांच्यासारखे शिक्षक आम्हाला पुन्हा लाभावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या शाळेतील शिक्षक Shri Bochare madam, Sonawane sir, Deshmukh sir. Son Deshmukh sir एकदम वादक आणि सिंगर होते. One of the good singer master, great great humanity. Sonawane सरांबद्दल बोलायचं तर काय बोलावं हेच कळत नाही. सोनवणे सर म्हणजे एक अष्टपैलू. सोनवणे सरांबद्दल काय बोलावं सुचावंच ला सुचवावं लागतं.
माझे वर्ग शिक्षक श्री देशमुख. सर्वात जास्त ज्यांच्या सहवासात राहिलो ते म्हणजे देशमुख सर. मला पडणाऱ्या प्रश्नांचं उत्तर कोण देईल? मी भाषण करत असताना माझ्याकडे बघून कोण हसेल? भाषण छान झाल्यावर पाठीवरून हात कोण फिरवेल? कुणाची कोण चूक समजावून सांगेल? खरं प्रेम हृदयाच्या देठापासून होतं का जे कधीही न विसरणार असतं. तुमच्या प्रेमाच्या छायेखाली राहायची सवय झाली सर आम्हाला. वाटतं म्हणावं सर की नका सोडून जाऊ आम्हाला, वाटतं म्हणावं सर की नका सोडून जाऊ आम्हाला, पण नियमांपुढे झुकावेच लागते तुम्हाला. त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि शांत, लवकर कोणावरही न चिडणारे, तुम्हाला सर्वांना समजून घेणारे. सर नेहमी म्हणायचे की टॉपला कधीही चांगली नसते, म्हणून तुम्ही ठरवून घ्या, तुम्हाला टॉपला राहायचंय की तळाला. आम्हाला त्यांचं शिकवणं खूप आवडलं, कारण त्यांचं शिकवणं असं होतं की.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.